नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमचे चॅनल भक्ती भवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर नेहमी राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण बघणार आहोत की आंघोळीच्या पाण्यात कुठली वस्तू मिसळल्याने काय फायदे होतात आणि आपली प्रगती कशी होते ते बघणार आहोत. तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, पूर्ण नक्की बघा. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. चॅनलच्या माध्यमाने तुम्हाला या व्हिडिओचा फायदा झाला का नाही ते आम्हाला कळते, त्यामुळे लाईक नक्की करा. दररोज आंघोळ करणे फार महत्त्वाचे असते. यामुळे शरीरातील घाण निघून जाते आणि फ्रेश वाटू लागते, ज्याने मूड चांगला राहतो. या कारणास्तव बहुतेक लोक सकाळी उठल्यानंतर प्रथम स्नान करतात. वास्तुशास्त्रानुसार आंघोळीचे आरोग्याच्या फायद्या व्यतिरिक्त अनेक फायदे आहेत. याशिवाय आंघोळीच्या पाण्यात काही खास गोष्टी मिसळल्याने पैशाची कमतरता, नकारात्मकता ऊर्जा, घरातील त्रास, तणाव, रोग आणि इतर अनेक समस्यांपासून आराम मिळतो. चला जाणूया की वास्तुशास्त्रात सांगितलेल्या त्या चार खास गोष्टीबद्दल ज्या आंघोळीच्या पाण्यात मिसळल्याने प्रत्येक व्यक्तीचे नशीब उजळते. देवगुरु गुरुला हळद अतिशय प्रिय आहे, त्यामुळे पाण्यात टाकून आंघोळ केल्याने कुंडलीतील गुरुग्रहाची स्थिती मजबूत होते. यासोबतच भगवान विष्णूंचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो, ज्यामुळे घरात सुख शांती राहते. याशिवाय जीवनात प्रगती होण्याची शक्यता हळूहळू वाढते आणि आपली प्रगतीही होतच राहते. त्यामुळे रोज पाण्यात आंघोळ टाकून हळद टाकून आंघोळ करणे फायद्याचे असते. दुसरा पदार्थ मीठ आहे. पाण्यात चिमूटभर मीठ मिसळून आंघोळ केल्याने माणसाला वाईट नजरेचा त्रास होत नाही. याशिवाय आजूबाजूला असलेली नकारात्मक ऊर्जा प्रभावही कमी होतो आणि धनाची देवी लक्ष्मी आणि कुबेर जी यांचा आशीर्वाद मिळतो, ज्यामुळे व्यक्तीला पैशाच्या कमतरतेचा सामना करावा लागत नाही. तिसरा पदार्थ वेलची आहे. आठवड्यातून 1 ते 2 वेळा आंघोळीच्या पाण्यात वेलची टाकल्याने जीवनातील समस्या दूर होतात. हा उपाय केल्यावर काही वेळाने तुमचा वाईट काळ संपून तुमच्या आयुष्यात आनंद येईल. तसेच हळूहळू सर्व इच्छा पूर्ण होण्यास सुरुवात होईल. चौथा पदार्थ दूध आहे.
पाण्यामध्ये आंघोळ करताना थोडेसे दूध मिसळल्याने देवी देवतांच्या पूजेमध्ये दुधाचे विशेष महत्त्व आहे. याशिवाय आंघोळीच्या पाण्यात दूध मिसळल्याने अनेक फायदे होतात. पाण्यात दूध मिसळून रोज आंघोळ केल्याने गंभीर आजाराचा धोका कमी होतो आणि आयुर्मानही वाढते. तर मंडळी, हा आजचा व्हिडिओ आहे. आवडल्यास नक्की लाईक करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.